नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे महाराष्ट्रात Govt B A M S चा Cut-off कमी होणार त्याच्याबद्दल पण अगदी डिटेल सांगणार आहे आणि आपापल्या कॅटेगरीनुसार अगदी किती मार्क आपल्याला लागणार आहे तर पहिल्याच राऊंडमध्ये बी ए एम एसचं गव्हर्नमेंट कॉलेज मिळण्यासाठी. तर अगदी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण ह्याची पूर्णपणे कल्पना येईल की कॅटेगरीनुसार आपल्याला गव्हर्नमेंटसाठी पहिल्या राऊंडला महाराष्ट्रामध्ये किती मार्क हवे आहेत. तर तुम्हाला स्क्रीनवरती पाहत असाल तुम्ही, अगदी ही कॅटेगरी काढलेली आहे ओपन आणि मी मार्क पण इथं सांगत आहे. तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी अगदी चारशे तीस ते चारशे चाळीस एवढे जर मार्क रेंज येत असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला यावर्षी गव्हर्नमेंटचं बी ए एम एसचं कॉलेज मिळणार आहे पहिल्याच राऊंडमध्ये. आणि त्यानंतर ओ बी सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा चारशे वीस ते चारशे तीस हा जर रेंज येत असेल त्याही विद्यार्थ्याला अगदी गव्हर्नमेंटचं बी ए एम एस कॉलेज मिळणार आहे. आणि ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा चारशे ते चारशे दहापर्यंत हा विद्यार्थी येत असेल त्याही विद्यार्थ्याला तिथे government B A M S college मिळणार आहे. आणि एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा चारशे पंचवीस ते चारशे तीस एवढा हा मी Cut-off काढलेला आहे. आणि व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा चारशे वीस ते चारशे तीस एवढा हा Cut-off काढलेला आहे. आणि एन टी वनच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा चारशे ते चारशे दहा हा Cut-off काढलेला आहे. आणि एन टी टूच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा चारशे वीस ते चारशे तीस एवढा Cut-off काढलेला आहे. एन टी थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा चारशे वीस ते चारशे तीस एवढा हा Cut-off काढलेला आहे. आणि एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी तीनशे चाळीस ते तीनशे पंचावन्न एवढा हा Cut-off काढलेला आहे. ह्या रेंजमध्ये ते येत असेल एस सी कॅटेगरी विद्यार्थी त्याही विद्यार्थ्यांना अगदी गव्हर्नमेंटचं बी ए एम एस कॉलेज मिळणार आहे पहिल्याच राऊंडमध्ये. आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा दोनशे साठ ते दोनशे सत्तर एवढे जर मार्क येत असतील एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा गव्हर्नमेंटचं B A M S college first राऊंडमध्ये मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्हाला हे पूर्णपणे अगदी आपापल्या कॅटेगरीनुसार अगदी गव्हर्नमेंटचं आपले बी ए एम एस जे कॉलेज आहे ते अगदी चांगल्यातलं चांगलं कॉलेज मिळण्याचे चान्सेस आहेत. तर तुमचे जेवढे मार्क रेंज येत असेल तर तुम्हाला पहिल्याच राऊंडमध्ये एकदम चांगलं कॉलेज मिळणार आहे, यात काही डाऊट नाही. अगदी सध्या आमचे पेड काउन्सिलिंग चालू झालेलेच आहेत. ज्या विद्यार्थ्यांना अगदी पेड काउन्सिलिंगमध्ये सुद्धा सहभाग घ्यायचा असेल तर त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा अगदी कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच आहे, स्क्रीनवरती पण तुम्ही नंबर पाहत आहात. कॉलिंग नंबर आहे, व्हॉट्सअप पण नंबर दिलेला आहे आणि व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे. त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे पूर्ण जे Cut-off दिलेले आहेत ह्यामध्ये सुद्धा तुम्ही अगदी एक दहा ते वीस मार्क मायनस करून चालाल तर तुम्हाला अगदी सेमी गव्हर्नमेंटचं सुद्धा बी ए एम एस कॉलेज मिळणार आहे पहिल्याच राऊंडमध्ये, ही पण गोष्ट लक्षात घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदीच तुम्हाला असेच नवीन नवीन युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ह्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण ह्याची पूर्णपणे कल्पना येईल की आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेज मिळण्यासाठी किती मार्क लागणार आहेत. तर प्रत्येक कॅटेगरीनुसार हा मी पूर्णपणे अगदी हा डाटा ॲनालिसिस करून काढलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच इतरांना पण शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला वरची व नवीन अपडेट्स मिळत राहतील. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.